नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला मिश्र डाळींचे आप्पे करून दाखवणार आहे. बघा किती सुंदर आप्पे झालेत, अगदी टम्म फुगलेले आप्पे, बाहेरून कुरकुरीत पण आतून मऊ असे आप्पे छान आपल्याले झालेले. बघा किती पोकळ आपले आप्पे झालेले आहेत आणि इनो सोडा काहीही वापरलेलं नाही आहे आपण. आता आपल्याला लागणार आहे इथे तांदूळ. तर तुम्ही इथे रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल, थोडासा जाड बघून घ्यायचा आहे तांदूळ, म्हणजे पीठ भरपूर पडतं म्हणून जाड तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. मी इथे तीन वाट्या तांदूळ घेणार आहे. वाटी तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता तुम्ही, छोटी मोठी. तीन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे मी घेतली आहे तीच वाटी भरून एक हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एक वाटी भरून हरभऱ्याची डाळ, एक वाटी भरून मी मुगाची डाळ, तीच वाटी घ्यायची आपल्याला, सारखंच प्रमाण घ्यायचं आहे आणि तीच वाटी भरून उडदाची डाळ घ्यायची आपल्याला. तीन वाट्या मी डाळी घेतलेल्या आहेत आणि तीन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मात्र बारीक घेऊ नका, जाड घ्यायचा आहे. अगदी रेशनिंगचा घेतला तरी काहीच हरकत नाही. आता हे आता आपल्याला दोन्ही धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. दोन वेळा मी हे दोन्ही धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एका भांड्यात आपण तांदूळ घेतलेले आहेत आणि एका भांड्यात मी डाळी घेतलेली आहेत. आता हा तांदूळ मी दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यात आपल्याला पाणी भरून ते भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आप्पे करायचे असतील तर आदल्या दिवशी साधारण अकरा वाजता बारा वाजता हे आपल्याला भिजत टाकायचं आहे. हे सात ते आठ तासासाठी आपल्याला भिजत टाकायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे वाटायचं आहे. दोन वेळा मी तांदूळ धुवून घेतले, आता मी दोन वेळा डाळी धुवून घेणार आहे. हे बघा, स्वच्छ दोन वेळा आपल्याला डाळी धुवून घ्यायच्या आहेत आणि डाळींना आपल्याला पाणी जास्त लागणार आहे म्हणून वर बरं बऱ्यापैकी आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. सगळ्या डाळी फुगतात म्हणून जास्त पाणी ठेवायचं आहे. हे आता मी सात ते आठ तासासाठी भिजत ठेवणार आहे. ह्या डाळी आहेत आणि तांद तांदळात आपल्याला एक चमचा मेथी घालायची आहे. हे बघा, हे एक चमचा भरून मी मेथी घातलेली आहे आणि हे आता आपण झाकून ठेवणार आहोत सात ते आठ तासासाठी. हे बघा, झाकण ठेवलेलं आहे आणि हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सात ते आठ तासा आठ तासासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. दुपारी अकरा वाजता मी हे भिजत टाकलेलं होतं आणि रात्री आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तांदूळही छान भिजले आहेत आणि डाळीसुद्धा छान भिजलेल्या आहेत. आता यातलं वरचं पाणी आपल्याला एका तांब्यात काढून घ्यायचं आहे. हे फेकून द्यायचं नाही आहे, आपल्याला एका तांब्यात काढून घ्यायचं आहे. एक तांब्याभर आपल्याला पाणी लागणार नाही आहे, एक ते दीड वाटीच आपल्याला पाणी लागणार आहे. पण हेच पाणी आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. जेवढं गरजेनुसार आपल्याला लागेल तेवढंच आपण घेणार आहोत. आता या डाळी आपण छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या करून आपल्याला या वाटायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आप्पे करायचे असतील तर आदल्या दिवशी अकराला हे डाळी आपल्याला भिजवायच्या आहेत आणि रात्री ह्या वा डाळी आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे इनो सोडा न वापरता आपण ह्या छान आप्पे करू शकतो. आता डाळी वाटून झालेल्या आहेत आणि आता आपल्याला तांदूळ वाटायचे आहेत. तांदळात मी मेथ्या टाकलेल्या आहेत. मेथ्यांमुळे चव खूप छान लागते म्हणून मेथ्या नक्की टाकायच्या आहेत. हे सगळं आता आपलं छान बारीक वाटून झालेलं आहे आणि आता हे आपल्याला कालवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकता डाळी पण वाटून झालेल्या आहेत आणि तांदूळसुद्धा आपले वाटून झालेले आहेत. हे मी आता एकजीव करून घेते आणि छान हे आता आपल्याला पाच मिनटं कालवून घ्यायचं आहे. तर हे कालवल्यामुळे काय होतं, यात हवा भरली जाते आणि पटकन फर्मेंट होतं, म्हणून आपल्याला हे पाच मिनटं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात सुंदर पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे रात्रभरासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जिथे गरमी असेल तिथे आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, म्हणजे छान ते रुपतं. आता तुम्ही बघू शकतात हे पीठ आपण आता रात्रभरासाठी झाकून ठेवणार आहोत. कालवून झालेलं आहे आपलं, आता मी ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे पीठ आपलं केवढं फुगलेलं आहे बघा, अगदी वरपर्यंत हे छान पीठ आलेलं आहे. सुंदर जाळी पडलेली आहे. म्हणून आपल्या आपल्याला या पिठात आता सोडा लागणार नाही, इनो लागणार नाही, काहीही लागणार नाही. आता हे छान आप्पे आपले जाळीदार आप्पे तयार होणार आहे. आता हे कालवून घ्यायचं आहे आपल्याला, पीठ एकजीव करून घ्यायचं आहे परत एकदा. आता या पिठात आपल्याला कांदा, कोथिंबीर वगैरे घालायची आहे. तुम्ही बघू शकता थोडासा मी कढीपत्ता टाकलेला आहे, गाजर टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. तुम्ही इथे सिमला मिरची पण टाकू शकतात. मी साधी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं एवढं पीठ आपल्याला एका वेळी वापरायचं नाहीये, तर यातलं निम्मे पीठ मी काढून घेणार आहे आणि निम्मे पीठ मी ठेवून देणार आहे. हे पीठ अगदी दोन दिवससुद्धा छान राहतं, त्यामुळे एकाच वेळी तुम्हाला हे सगळे आप्पे करायची काही गरज नसते. आता हे सगळे आपण कालवून घेणार आहोत. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही इथे मिक्स करू घेऊ शकतात. थोडासा किंचित पालकसुद्धा चालू शकतो. तुम्हाला आवड आवडतील त्या भाज्या इथे मिक्स केल्या तरी काहीच हरकत नाही. आता हे परत एकदा कालवून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे त्यावर. चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा कालवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला फोडणी करायची आहे. आता याला फोडणी मी दोन मोठे चमचे तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात मोहरी टाकलेली आहे. छान तडतडली मोहरी, मोहरी छान तडतडली की आपल्याला ही फोडणी त्या पिठात टाकायची आहे. म्हणजे आपण वडे भजी करतो तेव्हा कसं गरम तेल टाकतो त्या पिठामध्ये, तसंच हे तेल आपल्याला यावर टाकायचं आहे. म्हणजे हे आप्पे मस्त टम्म फुगतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ होतात. ही फोडणी सगळी मोठे दोन चमचे मी केलेली होती, ती सगळी यात कालवलेली आहे. जेवढे आप्पे करायचे आहेत तेवढ्या तेवढ्याच पिठात हे सगळं आपल्याला कालवायचं आहे. सगळं पीठ घ्यायचं नाहीये, बाकीचं उरलेलं पीठ आपण दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता मी आप्पे करून दाखवणार आहे. आप्पे पात्र घेतले, त्यात किंचित तेल टाकलेलं आहे आणि हे सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे ब्रशनी आणि त्यात आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. थोडं थोडं आपल्याला पीठ टाकायचं आहे कारण हे आप्पे छान फुगतात, त्यामुळे थोडं थोडंच आपल्याला पीठ यात टाकायचं आहे. हे सगळं पीठ मी टाकून घेतलेलं आहे. आधी कडेचे सगळे भरायचे आहेत आणि नंतर मग आतले भरायचे, कारण काय की आतलं जास्त तापलेलं असतं त्यामुळे ते जळण्याची शक्यता असते, म्हणून कडेचे सगळे भरून घेतलेले आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मी आप्पे तुम्हाला दाखवते. आता आपल्याला उलटून घ्यायचे आहेत. बघू शकतात एका बाजूने आपले आप्पे छान झालेले आहेत. आता हे आपल्याला उलटून घ्यायचे आहेत आणि त्यावर किंचित आपल्याला तेल सोडायचं आहे. अगदी हे संध्याकाळीसुद्धा आपण केले तरी पोटभरीचा प्रकार होतो आणि याबरोबर आपल्याला चटणीसुद्धा करायची आहे. चटणीसुद्धा छान लागते किंवा सांबारसुद्धा छान लागतो. आता हे परत आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. किंचित आपण यावर तेल सोडलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे परत झाकून ठेवायचं आहे. मस्त टम्म फुगलेले आपले आप्पे तयार होतात. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपले मस्त टम्म फुगलेले आप्पे तयार झालेले आहे. दोन्हीकडनं मस्त आपले सुंदर झालेले आहेत बघा, आणि पटकन होतात, खूप वेळ लागत नाही, खायलाही छान लागतात, करायलाही सोपे आहेत आणि प्रोटीन्स आपल्या पोटात जातात, म्हणून हे आप्पे आवर्जून करायला पाहिजे. बघू शकतात किती सुंदर आप्पे तयार झालेले आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ आप्पे आपले तयार झालेले आहेत. हे बघा किती पोकळ आप्पे तयार झालेले आहेत. आपले टेस्टी आप्पे तयार झालेले आहेत आणि चटणीसुद्धा तयार झालेली आहे. मी एक तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर आप्पा तयार झालेला आहे. आतून अगदी पोकळ होतात आणि बाहेरून छान कुरकुरीत होतात. आपण हे नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.